तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेर शहरामध्ये सध्या वाहतुकीचा प्रश्न हा गंभीर बनत चाललाय. नागरिक अगदी बेशिस्तपणे रस्त्यावरच वाहनं पार्किंग करताना दिसत आहेत आणि यामुळं स्थानिक रहिवाशांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतो, तर वाहनधारकांना देखील अडचणीतून मार्ग काढावा लागतोय. यातून अनेक वाहनांचं नुकसानही होतं, तर अनेक वेळा अपघातही झालेत. नवीन नगर रोडकडून जाणता राजा मैदानाकडे जाणाऱ्या रस्त्यावर देखील रोज वाहतूक कोंडी पाहायला मिळतीये. इथं अनेक बँका आणि शोरूम्स असल्यामुळं नागरिकांची ये जा मोठ्या प्रमाणावर असते, तर नागरिक रस्त्यावरच गाड्या पार्क करतात आणि यामुळं स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. विद्यानगरकडे जाणाऱ्या विद्यानगरमध्ये राहणाऱ्या नागरिकांना तर लांबवरून प्रवास करून आपल्या घरी जावं लागतंय.
सचिन पवार, इथे विद्यानगरमध्ये IDBI बँकेसमोर राहणारा. या ठिकाणी पार्किंगची अत्यंत गंभीर समस्या आहे की आम्हाला आमच्या घरापर्यंत सुद्धा जाता येत नाही. का का इथं प्रचंड प्रमाणात बँका आलेल्या असून कोणी येऊन कुठेही पार्किंग करून जाते. मोटरसायकल असो, कार असो अथवा तुमची कुठलीही प्रकारची गाडी, त्यांना हे भान राहत नाही का तिथं आपण गाडी लावतो तो आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होऊ शकतो आणि त्रास झाला तर तो आपण मॅनेजरला सांगायला गेलो तर तो मॅनेजर स्वतः म्हणतो का ही हवा सोडून द्या तुम्ही त्या गाड्यांच्या लागलं तर, पण गाड्या आम्ही रस्त्यात लावणार. अशी प्रकारची भूमिका जर लोकांची असली तर प्रशासनाने, नगरपालिकेने याच्यावर दखल घ्यावी व आमच्या परिसरात ज्या बँकांचं भरपूर जाळं झालेलं आहे त्या बँकांना सुद्धा प्रशासनाने थोडं समजदारीची भूमिका घेऊन त्यांना सांगावं का इथे आपण गाडी आपण आपले जे ग्राहक आहेत त्यांना पद्धतशीर गाडी कुठे लावावी, रस्त्यात कशी लावू नये आणि त्याची दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी, ही आमची विनंती आहे.
इथे अनेक राष्ट्रीयकृत बँका आहेत, अनेक शोरूम्स आहेत, मात्र कुणीही पार्किंगची व्यवस्था न केल्यामुळं वाहनधारकांना आपल्या गाड्या ह्या रस्त्यावरच पार्क कराव्या लागतात. यातून अनेकदा अपघात होत आहेत, अनेकदा शाब्दिक बाचाबाची देखील होतीये. त्यामुळं वाहनधारकांनी देखील आपली वाहनं व्यवस्थित ठिकाणी पार्क करणं आवश्यक आहे, जेणेकरून वाहतुकीचा प्रश्न निर्माण होणार नाही. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.